शालिनीचा नवरा गेल्यानंतर तिच्या भावाने सांगितले की तो तिला मदत करू शकत नाही. त्यामुळे ती परत आली आणि आपल्या लहान बाळासाठी दुकानातून दूध आणून तिला पाजू लागली. मग ती त्या दुकानदाराच्या घरी जायची. प्रसादजी आपल्या मुलाला सांगायचे की जाऊन बघ की शालिनी कशी आहे. एके दिवशी शालिनीच्या भावाला तिची आठवण आली आणि तो तिच्या घरी गेला. तिथल्या बायकांनी सांगितले की ती दुकानवाल्या सेठच्या घरी मिळेल, कारण ती वाईट काम करत आहे. हे ऐकून तो रागाने सेठच्या घरी आला, पण तिथले दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिथे तर शालिनी आपल्या 2 महिन्यांच्या मुलीला घेऊन भावाच्या दरवाजावर उभी होती. तिच्या नवऱ्याला मरून 15 दिवस झाले होते. सुरुवातीचे 15 दिवस नातेवाईक आणि ओळखीचे लोक भेटायला येत होते आणि थोडे पैसे देत होते. पण आता 2 दिवस झाले तिच्या घरी अन्नाचा कणही उरला नव्हता. तिची लहानशी मुलगी वारंवार दुधासाठी रडत होती. शेवटी नाविलाजाने शालिनी आपले सामान घेऊन भावाच्या घरी आली. शालिनीचा दादा चांगला श्रीमंत माणूस होता. त्याचे मोठे सुंदर घर होते आणि घराबाहेर मोठी गाडी उभी होती. दरवाजा उघडला आणि तिचा दादा बायको सोबत बाहेर आला. काय झालं शालिनी, संध्याकाळी इकडे का आली आहेस आणि हे तुझं सामान का आणलंय? भावाने मोठ्याने विचारलं. हे ऐकून शालिनीला लाज वाटली. तिने अश्रूंनी डोळे भरून म्हटलं, दादा, आता माझ्याजवळ कुठे जाण्यासाठी जागा नाही. कमावणारा गेला, आता मी माझ्या बाळाला कसं वाढवू? हे ऐकताच तिची वहिनी मध्ये पडली. सांभाळता येत नाही तर मुले जन्माला का घालता? आम्ही काही तुझ्या बाळाची जबाबदारी घेतलेली नाही. आधीच खर्च वाढलेत आणि आता तू आली आहेस आमचं घर उद्ध्वस्त करायला. वहिनीच्या या शब्दाने शालिनीचं हृदय एकदम थरारलं. तिला माहीत होतं की जर वहिनीने आत यायला नकार दिला तर दादा कधीच आत येऊ देणार नाही आणि नेमकं तसंच झालं. त्याने मान झटकली आणि म्हणाला, माझ्या घरात आधीच जागा नाही. सगळी मुलं आपापल्या खोलीत आहेत. मग मी तुला कुठे ठेवू? परत तुझ्या घरी निघून जा. कधीतरी भेटायला येईन. साऱ्या जगातील बायका कमवतात. तू काही विशेष नाहीस की तुला घरी बसून खाण्यासाठी पैसे द्यावे, दादा म्हणाला. त्याच्या बोलण्याने शालिनीच्या डोळ्यात अश्रू तरळले. दादा, देवासाठी मला आत येऊ दे. मला दुसरं काहीही आधार नाही. या निरागस बाळाला सोडून मी कामावर कशी जाऊ? शालिनीने हताश होऊन विनंती केली. शालिनीच्या बोलण्याने वहिनीचा चेहरा चिडून गेला. तिने नवऱ्याला मागे सारत स्वतः पुढे येत कठोर शब्दात म्हटलं, माझ्या घराकडे लक्ष ठेवण्याची काही गरज नाही. आम्ही आमच्या मुलांना मोठ्या कष्टाने वाढवतोय. जर तुला मुलगी सांभाळता येत नसेल तर तिला अनाथ आश्रमात टाकून दे आणि स्वतः जिथे पाहिजे तिथे राहा.
पण पुन्हा आमच्याकडे यायचं नाही. जा, निघून जा. वहिनीने शालिनीला जोरात ढकलून दिलं आणि तिचा दादा फक्त उभा राहून हे सगळं शांतपणे पाहत राहिला. शालिनी डोळ्यात पाणी आणून तिच्या निष्पाप मुलीला छातीशी धरत परत फिरली. शालिनीच्या नवऱ्याचेही आयुष्य काही चांगलं नव्हतं. पण आता 2 दिवस झाले तिने काही खाल्लं नव्हतं. छोटी छकुली उपासमारीने रडत होती. घर भाड्याची वेळ आली होती आणि शालिनीकडे एकही रुपया शिल्लक नव्हता. बराच वेळ झाला तरी बाळ शांत होत नव्हतं, म्हणून शालिनीने पदर ओला करून त्यातलं पाणी तिच्या तोंडात टाकायला सुरुवात केली. बाळाला वाटलं की ती दुधाची बाटली आहे. कितीतरी वेळ ती पदर चोखू लागली, पण मग भुकेने विव्हळत जोरजोरात रडू लागली. शालिनी आपल्या मुलीची अवस्था पाहू शकत नव्हती. शेवटी हतबल होऊन ती घराबाहेर पडली. मोहल्ल्यात एक मोठं किराणा दुकान होतं. तिचा नवरासुद्धा याच दुकानातून सर्व काही आणायचा. शालिनी दुकानात गेली तर तिथे बसलेल्या जाडसर शेठ श्यामलालने तिला वरपासून खालपर्यंत निहाळले. किती दूध पाहिजे? त्याने विचारले. तर शालिनीने शरमेने खाली नजर झुकवली. माझ्याकडे पैसे नाहीत, पण माझी मुलगी उपाशी आहे म्हणून मला दूध पाहिजे, शालिनी म्हणाली. सेठ श्यामलाल काही वेळ तिला बघत राहिला आणि मग असं काही बोलला जे ऐकून शालिनी थरथर कापली. ती दोन पावले मागे सरकली. सेठ श्यामलाल हसत म्हणाला, जर असं करायचं नसेल तर दूध मिळणार नाही. जा इथून. घ्यायचं असेल तर घे, नाहीतर निघून जा. शालिनी असहाय्य होऊन रडू लागली. तिने आपल्या लहानशा बाळाला घरात तडफडताना पाहिलं होतं. दूध न घेता घरी जाणं ही शक्य नव्हतं. पटत नसतानाही तिने शेठच्या अटीला मान्यता दिली. सेठ मोठ्या गर्वाने हसला आणि दूध बांधून तिच्या हातात दिलं. अर्ध्या तासांनी परत ये, तो म्हणाला. शालिनी जड अंतःकरणाने दूध घेऊन घरी आली. घरी पोहोचल्यावर तिने दूध फिल्टरमध्ये ओतून आपल्या बाळाला प्यायला दिलं. दूध प्यायल्यानंतर बाळ शांत झोपी गेलं. पण शालिनीच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिला ठाऊक होतं की अर्धा तास संपत आला आहे आणि सेठने दिलेला वेळ सुरू झाला आहे. तिने मनावर दगड ठेवला आणि बाळाला उचलून घराबाहेर पडली. काही वेळानंतर ती सेठच्या मोठ्या घरासमोर उभी राहिली. दरवाजा उघडला आणि ती आत गेली. त्या दिवसापासून शालिनी रोज दूध घेतल्यानंतर दुकानदाराच्या घरी जाऊ लागली. मोहल्ल्यातील लोकांनी काही दिवस दुर्लक्ष केलं, पण नंतर तिच्यावर लक्ष ठेवू लागले. त्या दिवशी शालिनी स्वयंपाकघरात जेवण बनवत होती आणि तिची मुलगी अंगणात चारपाईवर खेळत होती, जेव्हा कांताबाई आत आली. संपूर्ण मोहल्ल्यात ती गुप्तहेर मावशी म्हणून प्रसिद्ध होती. ती शालिनीला वरून खाली निहाळू लागली आणि म्हणाली, काय गं, नवीन कपडे घातलेस? नवरा गेल्यावर फार दिवस झाले नाहीत आणि तू मजा करत फिरतेस. काय प्रकार आहे हा? शालिनी घाबरली आणि म्हणाली, तसं काही नाही मावशी, हे कपडे कुणीतरी दिले आहेत.
कांताबाई मिश्किल हसली आणि म्हणाली, हो, मला सगळं माहिती आहे कोणी दिले हे कपडे. बरं ते पातेलं दाखव. अरे वा, पनीर शिजतंय. तुला तर दुधासाठी पैसेही नसतात, मग हे पनीर कुठून आले? कांताबाई शालिनीकडे संशयाने पाहत होती, तर शालिनी मात्र घाबरून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होती. इतक्यात तिचं बाळ रडायला लागलं. ती पटकन बाळाला उचलून शांत करण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा कांताबाई बोलली, वाटतंय बाळाला भूक लागली आहे. चल, सगळं काम बाजूला ठेव आणि सेठच्या घरी निघ. तिथूनच मिळतं ना तुला दूध आणि बाकी सगळं. हे ऐकून शालिनी हादरली, पण काही बोलायच्या आधी कांताबाई घरातून बाहेर पडली. बाहेर पडताच तिने संपूर्ण मोहल्ल्यात चर्चा पसरवली की शालिनी नवीन नवीन कपडे घालते, पनीरची भाजी बनवते आणि तिची परिस्थिती सुधारली आहे, पण ती काही कमावत नाही. मग कोण आहे जो तिला ऐशोआराम देतो? आता मोहल्ल्यात दबक्या आवाजात कुजबूज सुरू झाली. रोज कोणी ना कोणीतरी शालिनीच्या घरी यायचं आणि तिला अजबगजब प्रश्न विचारायचं. शालिनी मनातून तुटून गेली, पण तिची मजबुरी होती. ती मदतीसाठी कुणाकडे वळली तरी कोणीही मदत करायला तयार नव्हतं. शेवटी तिला तिचाच मार्ग स्वीकारावा लागला. ती दुकानात जाऊन सेठकडून दूध विकत घ्यायची आणि दरवेळी तिला तेच सांगायचा जे पहिल्यांदा सांगितलं होतं. शालिनी मनाविरुद्ध त्याच्या घरी जायला भाग पडे. पण अजून तिच्या भावाला आणि वहिनीला याबद्दल काहीच कळलं नव्हतं. शालिनीचे वृद्ध वडील, जे सध्या आपला मुलगा आणि सुनेसोबत राहायला मजबूर होते, त्यांना ही बातमी मिळाली होती की शालिनी रडत ओरडत आपल्या भावाच्या घरात दारात आली होती, पण तिला रिकाम्या हाताने परत पाठवले गेले. त्यांना खूप अस्वस्थ वाटत होतं. प्रसादजींनी आपल्या मुलाला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की बाळा, तू शालिनीला या परिस्थितीत एकटं सोडू शकत नाहीस. ती विधवा आहे आणि अजून तिचं वय काय झालंय. हा समाज एकट्या स्त्रीला शांतपणे जगू देत नाही. ना जाणे ती कशी जगत असेल. तिचा कमवणारा नवरा गेला, तिचं स्वतःचं घरही नाही, भाड्याचं घर होतं. रमेश गेल्यावर पूर्ण 9 महिने झालेत. तुला तिची थोडीशी तरी काळजी घ्यायला हवी. हे ऐकून त्याची बायको तडक उत्तरली, आम्हाला जास्त शिकवण्याची गरज नाही. तुमची मुलगी तरुण आहे, तिचे हातपाय शाबूत आहेत, कमवून खाऊ शकते. आम्ही आमच्या मुलांचा खर्चाचा विचार करू की तुमच्या हट्टाखातर नको ते ओढवून घेऊ. तुमच्या मुलीला ठेवायचं असेल तर घराच्या बाहेर अनाथ आश्रमाचं फलक लावून टाका, म्हणजे ज्याचं कोणीच नाही त्याने इथे येऊन राहावं, कारण आमच्याकडे फुकटचे पैसे नाहीत. सुनेच्या या उद्धट बोलण्याने प्रसादजी निरुत्तर झाले. त्यांचा मुलगा विजय मात्र गप्प बसून पत्नीचे हे कृत्य पाहत राहिला. जणू काही त्याला याची काहीच फिकीर नव्हती. ती त्याच्या वडिलांची एवढी बेइज्जती झाली. प्रसादजींनी मनाचा मोठा धीर करून गप्प राहणं पसंत केलं. ते लाचार होते, नाहीतर ते स्वतःच आपल्या मुलीचे हाल पाहायला गेले असते. पण त्यांच्या हालचाली आता व्हीलचेअरपुरत्याच मर्यादित होत्या.
एके दिवशी शालिनी सकाळी मुलीसाठी दूध घेऊन परतली आणि पटापट घरकाम आवरू लागली. तिला सेठ श्यामलाल यांच्या घरी जायचं होतं. ती अजून कामात होती तेव्हाच मोहल्ल्यातील तीन चार बायका अचानक तिच्या घरी आल्या. शालिनी त्यांना पाहून खूप घाबरली, पण त्या मात्र अगदी साध्या अंदाजात येऊन तिची चौकशी करू लागल्या. शालिनी अस्वस्थ होऊन वारंवार घड्याळाकडे पाहत होती. सेठने दिलेल्या वेळेची मुदत संपत आली होती आणि तिला तिथे लवकर पोहोचायचं होतं. पण बायका काही उठायचं नाव घेत नव्हत्या. काय झालं शालिनी, खूप अस्वस्थ दिसतेस, कुठे जायचं आहे का? एका बाईने विचारलं तर शालिनी हतबल होऊन हात चोळू लागली. ती त्यांना सांगू शकत नव्हती आणि लपवूही शकत नव्हती. तेव्हाच दुसरी बाई म्हणाली, अगं तुला माहीत नाही का, ही रोज सेठ श्यामलालच्या घरी जाते. काहीतरी महत्त्वाचं काम असतं तिचं तिथे. बिचारी त्याच कामावर पोट चालवत आहे. पाहिलं नाहीस का, घरात कशी नवीन वस्तू दिसायला लागल्या आहेत. कुणीतरी आहे जो तिच्यावर एवढी मेहरबानी करत आहे. हे ऐकून इतर बायका मान डोलावत शालिनीकडे संशयाने पाहू लागल्या. शालिनीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. या बायकांच्या बोलण्याने तिला काहीच फरक पडत नव्हता. तिला फक्त एवढंच ठाऊक होतं की जर वेळ थोडासा जरी चुकला तर काय होईल. अचानक ती उठली आणि म्हणाली, तुम्ही दुसऱ्या वेळी या, मला आता एका महत्त्वाच्या कामासाठी जावं लागेल. त्यावर त्या बायका अजब नजरेने हसल्या. हो शालिनी, आम्हाला माहीत आहे आम्ही तुझा धंदा बिघडवतोय, पण हे असलं बेकायदेशीर काम या वस्तीत चालणार नाही. तुला तुझा हा घाणेरडा धंदा चालवायचा असेल तर दूर कुठेतरी निघून जा. आजच आपण आपल्या पुरुष मंडळींशी बोलूया. हे एक चांगल्या घराची वसाहत आहे, अशा धंदेवाली बायकांसाठी नाही. देवाचा तरी भय बाळग. नवरा मेला अजून 4 दिवस झाले नाहीत आणि तुला तुझं तारुण्य सांभाळता येईना, असं म्हणत त्या बायका तिच्या घराबाहेर पडल्या. पण शालिनीच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्यांच्या बोलण्याने तिला अक्षरशः पाताळात लोटलं होतं. ती अंगणात बसली आणि हुमसून रडू लागली. पण तिच्याकडे एवढा वेळ नव्हता. घड्याळात वेळ पाहताच ती घाबरून उठली. जर आणखी काही क्षण उशीर झाला असता तर ते चांगले झाले नसते. पटकन तिने मुलीला उचलले आणि घराबाहेर निघाली. सेठ श्यामलालच्या दारावर जाऊन ती वारंवार बेल वाजवू लागली. बराच वेळ गेल्यानंतर दरवाजा उघडला. शालिनी घाबरलेली होती म्हणून ती पटकन आत गेली आणि दरवाजा बंद झाला. त्या रात्री शालिनी खूप चिंतेत होती, कारण आज जेव्हा ती परत येत होती तेव्हा मोहल्ल्यातील काही पुरुष तिला टक लावून पाहत होते, शिट्ट्या वाजवत होते आणि एकमेकांमध्ये कुजबुजत होते की आता शालिनीचा काहीतरी बंदोबस्त करायलाच लागेल. दुसऱ्या दिवशी ती सेठ श्यामलालच्या दुकानाकडे जात होती. गल्लीत वळताच ती अचानक थबकली. शेजारच्या गल्लीतला रमण, ज्याच्या तोंडात सिगारेट होती, तिच्यासमोर उभा होता.
शालिनी जसे पुढे निघाली त्याने तिच्या मनगटाला पकडले आणि म्हणाला, कुठे चाललीस? सेठच्या घराची इतकी घाई असते तुला की इतर कुणालाही डुंकूनही पाहत नाहीस. आम्ही पण उभे आहोत इथे, आम्हालाही पाहून जा. त्याच्या अशा बोलण्याने शालिनी थरथर कापू लागली. ती घाबरून म्हणाली, माझा हात सोडा. मला माझ्या मुलीसाठी दूध घ्यायला जायचं आहे. उशीर होतोय. ती उपाशी आहे. हे ऐकताच रमण मोठ्याने हसला आणि म्हणाला, अरे खरं खरं सांग, फक्त मुलगी उपाशी आहे की तूही? मुलीच्या भुकेच्या नावाखाली स्वतःचा धंदा चालवतेस ना? श्यामलाल सेठ कसा माणूस आहे हे तर सगळ्या मोहल्ल्याला माहीत आहे. सांग काय हवंय? पैसा, दागिने, संपत्ती, तुला जे काही हवं ते मी तुला देऊ शकतो. रमणच्या या अश्लील बोलण्यामुळे आणि त्याच्या वाईट नजरेमुळे शालिनी घाबरली. ती रडू लागली आणि म्हणाली, देवासाठी माझा रस्ता सोडा. माझ्या निष्पाप बाळ घरात रडत आहे. मला तिच्यासाठी दूध घ्यायला जाऊ द्या. शालिनीच्या रडण्याने रमण चिडला. त्याने तिचा हात अधिक जोरात दाबला. अचानक शालिनीच्या तोंडून एक किंकाळी निघाली. तिने जोरात धक्का देऊन रमणला दूर ढकलले. रमण खाली कोसळला आणि शिवीगाळ करू लागला. तो पुन्हा उठून तिला पकडण्यासाठी पुढे सरसावला, पण शालिनीने खाली पडलेला एक धारदार दगड उचलला आणि त्याच्या डोक्यावर फेकून मारला. दगड त्याच्या डोक्याला लागला आणि तिथून रक्ताचा फवारा उडाला. रमण तिला शिव्या देत ओरडू लागला आणि तिला पकडण्यासाठी पुढे झेपावला, पण शालिनी घाबरून पळतच आपल्या घराकडे निघाली. घरी पोहोचताच तिने झटपट दरवाजा लावून घेतला आणि जोरात धडधडणाऱ्या हृदयाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागली. आज ती खूप घाबरली होती. छोटीशी मुलगी रडत होती. आज तर तिला तिच्यासाठी दूधही आणता आलं नव्हतं. शालिनीला पुन्हा घरातून बाहेर पडायला भीती वाटत होती. ती तिथेच भिंतीला टेकून जोरजोराने रडू लागली. तिला आपला नवरा आठवतच होता, पण त्याहून जास्त हुरहुर आपल्या भावामुळे वाटत होती. काश तिच्या भावाने तिला त्याच्या घरी राहायला जागा दिली असती तर तिला हे सगळं सहन करावं लागलं नसतं. किती वेळ ती तिथेच बसून रडत राहिली, पण तिच्या छोट्या मुलीच्या रडण्याच्या आवाजाने ती उठली. बाहेर पडायची हिंमत तिला नव्हती. तशीच इकडे तिकडे फिरत तिने मुलीला शांत करण्याचा प्रयत्न केला. पण सेठच्या दुकानावर जायची वेळ होत आली होती. तिला चांगलंच माहीत होतं, जर ती एक दिवसही गेली नाही तर त्याचे परिणाम काय होतील. मजबुरीने ती काही वेळाने घराबाहेर पडली. बाहेर रमण कुठेच दिसत नव्हता. ती पटकन सेठच्या दुकानात जाऊन पोहोचली. काय गं, आज एवढ्या उशिरा आलीस? तुला कळत नाही का किती वेळ झाला आहे? माहीत आहे ना उशीर केल्यावर काय होतं? सेठने तिला रोखून पाहत विचारलं. शालिनी घाबरली. माफ करा सेठ, पुढच्या वेळी उशीर होणार नाही. असं म्हणत तिने पटकन दुधाचं पाकीट घेतलं आणि परत आपल्या घरी आली.
मुलीसाठी फीडर बनवून दिला तेव्हा ती कुठे शांत झाली. दूध प्यायल्यावर मुलगी झोपली. मग तिने तिला उचललं आणि घराबाहेर पडली. आता ती थेट सेठच्या घरी चालली होती. आज गल्लीमध्ये काहीतरी जास्तच गर्दी वाटत होती. सगळे तिला विचित्र नजरेने बघत होते. कोपऱ्यावर काही बायका उभ्या राहून तिला घुरत होत्या. पण शालिनीला आधीच उशीर झाला होता. तिने कुणाकडेही लक्ष न देता पटकन जाऊन सेठच्या घराची बेल वाजवली आणि आत जाऊन दार बंद केलं. बाहेर उभ्या असलेल्या बायका आणि पुरुषांनी हे पाहून डोकं हलवलं. शालिनीचं काहीतरी करायलाच लागेल. तिने तर संपूर्ण मोहल्ल्याचं नाव खराब करून टाकलंय. चहाच्या टपरीवर काही पुरुष हेच बोलत बसले होते. त्यातच रमणही होता. शालिनीला इथे राहू दिलं तर आपल्या घरातल्या बायका पण बिघडतील, पण त्या पण हे धंदे करतील. हिला लाथाडून बाहेर काढलेलं बरं. रमणने सगळ्यांना पूर्णपणे भडकवलं होतं. आता त्याचा निर्धार ठाम झाला होता. काही दिवसात शालिनीला तिच्या घरातून जबरदस्तीने हकलवून द्यायचं. या लोकांमध्ये शालिनीचा घरमालकसुद्धा होता. आता तर तोच तिला घरातून बाहेर काढण्याची भाषा करत होता, तर शालिनी तिथे कशी राहू शकली असती? पण शालिनीला या सगळ्या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. शालिनीच्या भावाचे घर दुसऱ्या भागात होते, त्यामुळे तिथे अजून काहीच बातमी पोहोचली नव्हती. पण प्रसादजी मात्र खूपच अस्वस्थ होते. त्यांना झोप लागतच नव्हती. त्यांच्या स्वप्नात त्यांची रडणारी मुलगी दिसायची. शेवटी एक दिवस त्यांचा संयम सुटला. त्यांच्या सुनेला माहेरी गेलेलं पाहून त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी आपल्या मुलाशी बोलायचे ठरवले. बाळा, तुझं मन किती कठोर झालं आहे. तू आपल्या विधवा बहिणीला घरात घेतलेच नाही, पण निदान तिची चौकशी तरी करायला हवी. तिला काही पैसे द्यायला हवे, असे त्यांनी विजयला सांगितले. हे ऐकून विजयने डोकं हलवलं आणि म्हणाला, माझ्याकडे पैसे नाहीत, मग मी कुठून पैसे द्यायचे? हे ऐकून प्रसादजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी आपल्या कुर्त्याच्या खिशात हात घातला आणि 10,000च्या काही नोटा काढून विजयच्या हातावर ठेवल्या. मी स्वतः तिथे जाऊ शकलो असतो तर नक्की गेलो असतो, पण माझ्याकडून हे पैसे तिला देऊन ये. कदाचित तिला गरज असेल. विजयने पैसे हातात घेतले तेव्हा त्याला थोडी लाज वाटली, पण त्याने त्यात स्वतःचे काही पैसे मिसळले नाहीत. तसेच त्याने ते पैसे खिशात टाकले आणि घराबाहेर पडला. बघतो बाबा, तुम्ही पण ना खूप मागे लागता, तो वैतागून म्हणाला. शालिनीचे घर थोड्या अंतरावर होते, पण गाडी न घेता तो मोटरसायकलने तिथे निघाला. जसा तो मोहल्ल्यात पोहोचला तसा दुकानात बसलेल्या 4-5 लोकांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. अरे, हा तर तिचा दादा आहे. तीच शालिनी जी आपला मोहल्ला खराब करायच्या तयारीत आहे. एका माणसाचा आवाज त्याच्या कानावर पडला. विजय चपापला. त्या माणसाने त्याच्या बहिणीचे नाव घेतले होते, पण त्याने दुर्लक्ष केले आणि सरळ तिच्या घराकडे गेला. मात्र तिथे जाऊन पाहतो तर काय, दाराला कुलूप होतं. तो गोंधळून गेला. कुलूप पाहताच त्याने इकडे तिकडे पाहिलं. शालिनीचा तर इथे दुसरा कोणीही नातेवाईक नव्हता. मग ती गेली कुठे? विजय विचारात हरवून गेला असताना त्याच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला.
काय झालं रे दादा? इथे का उभा आहेस? यावेळेस तर तुझी बहीण आपल्या धंद्यावर असते. तू चुकीच्या वेळी आलास. ती काही तासांनी परत येते, तेव्हाच तर तिच्या घरची चूल पेटते. रमणच्या या शब्दांनी विजयचा मेंदू शून्य झाला. तो एकदम मागे वळला. हे काय बकवास करतो आहेस? माझी बहीण तशी नाही, तो संतापून म्हणाला. रमण मोठ्याने हसला आणि त्याच्यासोबत उभे असलेले तीन चार गुंडासारखे पोरंही हसू लागले. अरे दादा, तू आज आलायस. आम्ही रोज हा तमाशा पाहतो. तुझ्या बहिणीचं कोणी कमावणारं नाही, पण घरात मात्र चैन बघायलाच नको. रोज शेठच्या दुकानातून ती फुकट दूध घेऊन जाते आणि त्या बदल्यात शेठच्या घरी तासनतास घालवते. आता तिथे आरती करायला तर जात नसेल ना? पुन्हा एकदा सगळे हसू लागले. हे ऐकताच विजयचा राग अनावर झाला. त्याचे गाल लाल झाले. कुठे आहे त्या सेठचं घर? मला आत्ताच तिथे घेऊन चल, तो गरजला. सगळी पोरं त्याला वाट दाखवू लागली. थोड्याच वेळात ते सेठच्या मोठ्या हवेलीजवळ पोहोचले. आतून नोकरांच्या हालचालींचा आवाज येत होता. दारही उघडत होतं. विजयने काहीही विचार न करता सरळ आत धाव घेतली. त्याच्या मनात केवळ एकच विचार घोळत होता, शालिनी समोर आली तर तिचा खूनच करीन. इतका त्याला संताप आला होता की त्याची बहीण अशा वाईट मार्गाला लागली आहे ही बाब त्याला लाजिरवाणी वाटत होती. सेठ श्यामलालच्या मोठ्या घरात आत कोणी दिसलं नव्हतं, पण काही आवाज मात्र ऐकू येत होते. विजयच्या मागोमाग मोहल्ल्यातील अनेक लोकही आत घुसले. सगळे या विचारात होते की आज शालिनीला रंगेहात पकडायचं. गावातल्या लोकांना सेठ श्यामलालवरही राग होता. त्याची संपत्ती बघून लोकांचा जळफळाट होत असे. म्हणूनच त्यांचा ठाम निर्णय होता, सेठ आणि शालिनीला रंगेहात पकडायचं आणि दगडाने ठेचून मारायचं. तेवढ्यात विजय थबकला. एका बंद दरवाजासमोर त्याला शालिनीची चप्पल दिसली. अरे, ही तर सेठची खोली आहे. नक्कीच तुझी बहीण आत आहे, रमणने त्याला पुन्हा भडकवलं. विजयचा संताप शिगेला पोहोचला. त्याने जोरात एक लाथ मारली आणि दरवाजा उघडला. पण समोरचं जे दृश्य होतं ते पाहून विजयच्या पायाखालची जमीन सरकली. ना फक्त विजय तर त्याच्यासोबत आलेले इतर माणसं देखील थक्क होऊन उभे होते. त्यांना हे सगळं पाहण्याची अजिबातच अपेक्षा नव्हती. समोर शालिनी दिसत होती, पण तीही मोठ्या डोळ्यांनी आपल्या भावाकडे पाहत होती. तिला विश्वास बसत नव्हता की दादा असा अचानक समोर उभा राहील. शालिनी पलंगावर बसलेली होती, पण ती एकटी नव्हती. पलंगावर अजून एक वृद्ध स्त्री झोपलेली होती. ती म्हणजे सेठची वृद्ध आई होती. ती बऱ्याच काळापासून पक्षाघातामुळे हालचाल करण्यास असमर्थ होती. तिच्यासाठी स्वतःचा हात हलवणं हे अशक्य होतं. त्यावेळी शालिनी तिच्या तोंडात हळूहळू पातळ डाळीच्या चमच्याने घास घालत होती.
शेजारील बादली पाहून स्पष्ट होतं की काही वेळापूर्वीच शालिनीने तिला आंघोळ घालून कपडे बदलले होते. शालिनी आश्चर्यचकित होती की तिचा दादा असा अचानक कोणतीही पूर्वसूचना न देता कसा आला? तो सरळ सेठ श्यामलालच्या घरात कसा घुसला? विजयला आता जाणवलं होतं की त्याला सांगितलेली माहिती खरी नव्हती. त्याने पटकन त्याच्यासोबत असलेल्या माणसांकडे पाहिलं, पण ते सुद्धा लाजून नजर चुकवत होते. त्याचवेळी घराच्या आतल्या खोलीतून सेठ श्यामलाल बाहेर आला. त्याने सगळ्यांना एकत्र पाहता तो चांगलाच चपापला. तुम्ही सगळे इथे काय करताय? माझ्या परवानगीशिवाय घरात कसे आलात? सेठने कठोर स्वरात विचारले. त्यावर रमण घाबरून अडखळू लागला. आम्हाला हा माणूस घेऊन आला आहे. हा शालिनीचा दादा आहे. याला वाटतं की शालिनी इथे काहीतरी चुकीचं करत आहे. असं म्हणत त्याने सगळा दोष विजयवरच ढकलला. सेठ श्यामलाल आता रागाने उसळत होता. त्याने तिरस्कारनीय नजरेने विजयकडे पाहिले आणि खवळून म्हणाला, वा, विधवा बहीण जिवंत आहे की मेली हे पाहायला वेळ मिळाला तुला. आणि आलासही तर संशय घेऊन की ती कुठल्या गैरप्रकारात अडकलेली नाही ना? मग काय, जर काही चूक सापडली तर तिला ठार मारणार होतास का? सेठच्या या शब्दावर विजयने संकुचित मान हलवली. सेठच्या चेहऱ्यावर आता तुच्छतेचा भाव उमटला. तो तिरस्काराने म्हणाला, लाज वाटली पाहिजे तुला. जेव्हा तुझी बहीण पहिल्यांदा माझ्या दुकानात दूध मागायला आली होती तेव्हा तिची मुलगी घरात उपाशी होती. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की ती किती मोठ्या अडचणीत आहे. तिच्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता. मी त्याच दिवशी ठरवलेलं होतं की या महिलेला नक्की मदत करेन. मी तिला स्पष्ट सांगितलं होतं की भीक मागण्यापेक्षा मेहनत करून कमावलेलं बरं. माझी आई वृद्ध आणि पक्षाघाताची रुग्ण आहे. तिची काळजी घेण्यासाठी घरी कोणीच नाही. माझी पत्नी वारलेली आहे आणि मुले आपापल्या आयुष्यात व्यस्त आहेत. अशा परिस्थितीत मला अशा महिलेची गरज होती जी माझ्या आईची एका मुलीप्रमाणे काळजी घेईल. आणि शालिनीने खरोखर तसं करून दाखवले. ती वेळेवर येते, माझ्या आईला आंघोळ घालते, तिला स्वच्छ कपडे घालते, जेवू घालते आणि काही वेळ तिच्यासोबत घालवते. तिची काळजी घेते आणि संध्याकाळ झाली की आपल्या मुलीला घेऊन निघून जाते. त्या बदल्यात मी तिला पैसे देतो आणि तिच्या गरजा भागवतो. पण या समाजात चांगल्या आणि सुसंस्कृत महिलेला कोणीही शांततेत जगू देत नाही. तिच्या विरोधात खोटे आरोप करण्यास मागेपुढे पाहत नाही. शालिनी बिचारी सर्वांना आपली बाजू समजावून सांगत राहते. त्यामुळेच कोणीही माझ्या घरी येऊन सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. होय, पण शालिनी मात्र शेजाऱ्यांच्या खोट्या आरोपांमुळे घाबरून अनेकदा रडायची. पण ती विवश होती, कारण तिला पैशांची गरज होती. म्हणूनच तिने येथे काम करणं सोडलं नाही. सेठच्या या शब्दांमुळे विजय लाजेने चूर झाला. फक्त तोच नाही तर सोबत आलेले शेजारी जे शालिनीवर खोटे आरोप करत होते तेही आता खूप शरमले होते. शालिनी मात्र आपले अश्रू पुसत होती.
अचानक सेठ श्यामलाल म्हणाला, तुम्ही सर्वांनी एका चांगल्या स्त्रीला बदनाम करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. आता चांगलं असेल, शालिनीचा दादा इथे असताना आणि तिच्या समोर मी विवाहाचा प्रस्ताव मांडतो, जेणेकरून एका विधवेचा आधार होईल आणि मला देखील एका चांगल्या स्त्रीचा सहवास मिळेल. माझ्या आईची काळजी घेणारी एक स्त्री देखील या घरात येईल, असे सेठ श्यामलाल म्हणाला. तेव्हा शालिनीच्या डोळ्यात आश्चर्य दाटले, तर विजय ही आश्चर्यचकित झाला. सेठ श्यामलाल एक श्रीमंत आणि सन्माननीय माणूस होता, त्यामुळे विजयला काहीही हरकत नव्हती. तो ताबडतोब घरी गेला आणि वडिलांना सगळं सांगितलं. प्रसादजींना याबाबत काहीच आक्षेप नव्हता. उलट त्यांना आनंद झाला की त्यांच्या मुलीचे आयुष्य पुन्हा स्थिरावत आहे. यांनी स्वतःच्या उपस्थितीत शालिनी आणि सेठ श्यामलालचा विवाह लावून दिला. शालिनीला तिच्या आयुष्यातील या मोठ्या बदलावर विश्वास बसत नव्हता. ती फक्त आपलं कर्तव्य पार पाडत होती, पण आता ती सेठच्या घराची समान भागीदार बनली होती. आयुष्याने तिला कठीण दिवस दाखवले होते, पण आता चांगले दिवस तिची वाट पाहत होते. तर कथा कशी वाटली हे नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.